यांनी हे पद स्वीकारावे अशी माझी नम्र विनंती व प्रमुख पाहुणे आनंद ढगे सर यांनी हे पद स्वीकारावे अशी विनंती.
बरं, स्वीकारतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्गाबद्दल व माझ्या शाळेबद्दल थोडेसे मनोगत व्यक्त करणार आहे. शाळा म्हणजे माझे घर, शाळा म्हणजे माझे घर, त्याचे कुटुंब, मुख्याध्यापक माझे गुरु, शिक्षिका माझी आई, शिपाई माझे मामा. तर जेव्हापासून मी आठवीत आले आहे तेव्हापासून आमच्या वर्ग शिक्षिका सौ Poonam Chavan मॅडम हा यांनी नवीन उपक्रम चालू केला आहे, तो म्हणजे शंभर टक्के उपस्थितीचा कार्यक्रम. हा उपक्रम पूर्णपणे टीचर आम्हाला आमच्याकडे सोपवतात. का तर स्टेज ट्रेनिंग, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येतो व आपल्यामध्ये एक काहीतरी करण्याचे ध्येय जे असते ते पूर्ण करण्या करण्याचे कॉन्फिडन्स निर्माण होते. तर शिक जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेत येण्यासाठी एक गोडवा निर्माण होतो व ते पूर्ण गणवेशात शाळेमध्ये येतात. आणि आमच्या वर्ग शिक्षिका खूप छान आहेत. आम्हाला आम्ही भाग्यवान आहोत की सौ Poonam Chavan मॅडमसारख्या आम्हाला शिक्षिका लाभलेल्या आहेत. मी एवढे बोलून माझे भाषण संपवते.
The warm welcome in the auditorium. Today we are uh, we are gathered here to celebrate one hundred percent attendance event. Uh, those who started this event is uh, Honorable Chavan teacher. I thank to the Chavan teacher. Uh, this program has created sense uh, for excitement for, of school in the minds of all students. I feel very happy because that uh, because that I along along with my all friends and and teachers. Uh, the uh, with the that conclude my two words. Jai Hind, Jai Bharat.
Time table महत्वाचा. दररोज रेग्युलर थोडा थोडा अभ्यास करत गेला, तुम्ही काय करता, पेपर आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करता. दररोज जर थोडा थोडा अभ्यास केला, कष्ट केलं, कष्ट केलं म्हणजे फक्त अभ्यास केला, सगळ्या गोष्टी तुम्हाला मागेल ते मिळतात. स्वतःकडचं स्वतः पैसे खर्च करून तुम्हाला कंपॉस केलं, पॅड, एवढ्या गोष्टी मिळाल्या तुम्हाला सगळ्या. रेडीमेड टीचर तुम्हाला घेऊन द्यायला लागले, पुस्तक आहेत, सगळं सगळ्या गोष्टी. मला वाटतं कितीही गरीब फॅमिली असू द्या, पण प्रत्येकाचे आई वडील तुम्हाला मागेल ते वस्तू गोष्टी पुरवतात. कितीही गरीब अडचण असू द्या, पण तुम्हाला काही कमी पडू देत नाही. एवढं सगळं ते करतात, तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे त्यांना, अभ्यास. बाकी काय आहे का? बस एवढंच बोलतो. दुसरा तास आहे, बोलायला तर दिवसभर बोलू शकतो. मला दुसरा तास आहे, तुमचे पण दुसरे तास आहेत. अजून एक
हात असा पडून तुमचा ऍडजस्ट करावा लागेल.
हा, कोटकर सर, तुमच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. शाळेव्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही गोष्टी, कुठल्याही गोष्टीची तुम्ही त्यांना कधीही येऊन विचारू शकता. ते तुम्हाला भरपूर मार्गदर्शन दुपारपर्यंत ते आपल्या शाळेत असतात. कधीही त्यांना फोन करा. तसं तर काय अडचण पडणार नाही, कारण अगोदरच तुमच्याकडे डिक्शनरी आहे. त्यामुळे तिथपर्यंत यायची काय गरज नाही. तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी मिळतात, त्याचा लाभ घ्या, फायदा करून घ्या. जोपर्यंत आहे तरी तोपर्यंत घ्या. त्यांच्याकडून ज्या गोष्टी मिळतात त्या घ्या, त्या अवेलेबल आहेत, भविष्यात पण आहेत, पण क्लास टीचर म्हणजे थोडंसं वैयक्तिक जास्त लक्ष राहतं. त्याचा फायदा तुम्ही पण करून घ्या. मला इथे बोलवलं, एवढं मोठं माझं नाव टाकलं, नारळ फोडलं, त्यामुळं मॅडमचं, तुमचं, सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
सराउंडिंग म्हणजे काय? तुझ्या बाहेरचं किंवा तुझ्या बाजूला असणारे काय लोक व्यवस्था. म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ काय असतो? वेगवेगळं घेतो. म्हणून आपण जे काही शिकतो त्याचा आपल्याला जीवनामध्ये उपयोजन करता.